नमस्कार, मी व्यंकट पनाळे. आत्ता आपण आहोत Latur अतिरिक्त MIDC Harangul बुद्रुकच्या हद्दीमध्ये. या MIDCमधलं हे गोडाऊन आहे आणि आपण इथं जो लावलेला बोर्ड आहे तो बोर्ड पाहतोय, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्यामार्फत जे वस्तू गृहोपयोगी वस्तू संच वाटप करण्यात येत आहे अंतर्गत नोंदणीकृत जीवित बांधकाम कामगारांना, त्यासाठी लावलेला हा फलक पाहतो. हे सगळं मोफत वाटप चालू आहे. मंगेश झोले, सहाय्यक कामगार आयुक्त, बीड, Latur, धाराशिव यांच्या कार्यालयामार्फत हे सगळं चालू आहे. ही गर्दी आपण पाहत आहात. हे कधीपासून चालू आहे? किती दिवसापासून? हे कधीपासून चालू आहे?
तिसरा दिवस आहे, तिसरा दिवस आहे.
हा, शुक्रवारपासून. तुम्ही शुक्रवारपासून येत आहे का? तुम्हाला मिळालं नाही?
नाही नाही,
म्हणजे गेल्या 3-4 दिवसात चकरा मारताय फक्त. आपण ही जी गर्दी पाहताय, ही सगळी गर्दी या सगळ्या महिला बसलेल्या, भांडी वाटप हा कार्यक्रम सगळ्या जिल्ह्याभरातून लोक इथं बोलावलेले आहेत. ही सगळी गर्दी आपण बघतोय, अत्यंत बेशिस्त लोकांची प्रचंड गर्दी, कुठलंही नियोजन नाही, कुठलंही नियोजन नाही आणि ही सगळी गर्दी बघतोय आपण. लोकांची
पन्हाळे साहेब जावा पुढे.
गेली 4 दिवस ही सगळी गर्दी आपण पाहतोय. बाजूला सरका, बाजूला सरका, इथून सगळे खाली उतरा, उतरा सगळे खाली उतरा, तुम्ही उतरा सगळे खाली उतरा. ही सगळी गर्दी पहा आपण. या जिल्ह्याचे कामगार आयुक्त, ही सगळी जी गर्दी पाहतोय आपण, मोफत संच मिळण्यासाठी झालेली ही गर्दी आणि कामगार आयुक्त कार्यालयाकडून होत असलेले हे भांड्याचं वाटप, कुठलंही नियोजन नसल्यामुळं लोक अत्यंत परेशान झालेले आपण पाहतोय.
ही गर्दी सगळी आपण पाहतोय सरकार.
आम्ही 9 वाजल्यापासून बारीला बघा इथं. बारी येऊन गोंधळ घातला मी. चक्कर येऊन येतो. चक्कर उन्हात बारीला.
मावशी, थोडं पलीकडे वाट जाऊ दे का आम्हाला? पलीकडे जाऊ दे सारखं थोडं.
नाही करत बाया.
पलीकडे पलीकडे जाऊ दे आम्हाला सारखं पलीकडे.
एक भाड्यानं घेतलेलं गोडाऊन आहे आणि या गोडाऊनच्या सगळ्या प्रांगणातली ही गर्दी आपण पाहत आहोत. Lokadhikar news, Latur.